फसवणुकीचे कुलमुखत्यार करून त्याद्वारे जमीन त्रयस्थ व्यक्तीस विकली गेली असेल तर ती जमीन परत मिळवता येते का? साठेखत ठरले असता कुलमुखत्यार फसवून करून घेतले होते. जमीन वडिलोपार्जित असल्याने वारस हक्क म्हणून मुलगा दाद मागू शकतो का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. या प्रकरणी तीन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न म्हणजे साठेखत करून म्हणून फसवून कुलमुखत्यारपत्र नोंदवून घेतले तर नोंदवून घेतलेल्या कुलमुखत्यारपत्र कशा प्रकारे फसवून घेतले, काय काय घटना घडल्या व कशी नेमकी फसवणूक झाली या गोष्टी सिद्ध कराव्या लागतात, तरच ते फसवून घेतले असे म्हटले जाते. केवळ ते तोंडी किंवा मोघम फसवून घेतले असे म्हटल्यामुळे रजिस्टर दस्त रद्द होत नाही. त्या फसवणुकीबाबत दस्त नोंदणीच्या दिवशी त्या आधीच्या परिस्थितीत रेकॉर्डवर आणावी लागते. त्या दस्ताच्या कायदेशीरतेबद्दल प्रश्न उपस्थित करावे लागतात. दस्तातील मजकूर कायदेशीर आहे का हे पाहावे लागते आणि त्या दस्तावरील साक्षीदार सुद्धा महत्वाचे ठरतात. त्यानंतर फसवून दस्त लिहून घेतला अशी तक्रार कायद्याने चालू शकते. दुसरा प्रश्न म्हणजे त्या फसवून घेतलेल्या कुलमुखत्यार पत्राच्या आधारे त्रयस्थ व्यक्तीला मिळकतीची विक्री झाली असेल तर काय करावे लागेल? सर्वात आधी आपण त्या खरेदी खताची नोंद सातबाऱ्याच्या उतार्यावर होऊ नये म्हणून तलाठी व सर्कल अधिकारी यांच्याकडे हरकत अर्ज देऊ शकता. त्या ठिकाणी सुनावणी होईल, त्यामध्ये आपण आपले म्हणणे देऊ शकता व त्यानंतर संबंधित महसूल अधिकारी हे ते नोंद मंजूर करायची किंवा नाही यावर निर्णय घेतात. आपण त्या रजिस्टर कुलमुखत्यार पत्र दस्ताबाबत व त्या आधारे झालेली खरेदी खताबाबत माननीय दिवाणी न्यायालय मध्ये कुलमुखत्यार पत्र रद्द ठरवून मिळवण्यासाठी चा आधारे झालेले खरेदी खत सुद्धा रद्द करून मिळण्यासाठीचा दावा दाखल करू शकता. बऱ्याचशा अशा प्रकारच्या केसेसमध्ये कुलमुखत्यार पत्र देणारा कुलमुखत्यार पत्र घेणारा ला मिळकत विक्रीचा अधिकार सर्व प्रकारे अधिकार दिले असे दस्तात नमूद असते, परंतु मिळकतीची विक्री केल्यानंतर विक्रीच्या आलेल्या पैशाचे काय करायचे याचे कोठे उल्लेख नसतो आणि कुलमुखत्यार पत्राचा दस्त हा खरेदी विक्रीचा दस्त नाही, हे अधिकार पत्र आहे. त्या कुलमुखत्यार पत्राच्या दस्ताच्या आधारे जेव्हा एखाद्या व्यक्ती खरेदी खत घेतो तेव्हा खरेदी घेणाऱ्याने रजिस्टर कुलमुखत्यार पत्राने नेमके कोणते अधिकार खरेदी खत लिहून देणाऱ्याचे मिळाले आहेत याची खात्री करावी. तसेच व्यवहारातील पैशाचे कुलमुखत्यार पत्र लिहून देणार व घेणार यांच्यामध्ये नेमकं काय ठरलेले आहे व त्याचा उल्लेख रजिस्टर कुलमुखत्यार पत्रामध्ये आहे का याची खात्री करावी. संशयास्पदरित्या फसवून नोंदवलेला तसेच कायद्याने आवश्यक असलेला मजकूर त्या दस्तामध्ये नसेल तर अशा प्रकारचे रजिस्टर दस्त सुद्धा माननीय न्यायालयामध्ये रद्द होतात. यानंतरचा प्रश्न असा होता की मिळकत ही वडिलोपार्जित मिळकत आहे, त्यामुळे इतर सहहिस्सेदार हिस्सा मागू शकतात का? ते रजिस्टर कुलमुखत्यार पत्र व रजिस्टर खरेदी खत रद्द ठरवून मागू शकतात का?
तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की मिळकत वडिलोपार्जित असेल व त्या कुटुंबाचा कर्त्या व्यक्तीने म्हणजेच कुटुंब प्रमुखाने ती मिळकत एकत्र कुटुंबाच्या फायद्यासाठी किंवा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या फायद्यासाठी व कायदेशीर गरजेसाठी विक्री केलेली असेल तर तो व्यवहार हा कुटुंबातील इतर सहहिस्सेदार बंधनकारक राहतो. परंतु दिलेले कुलमुखत्यारपत्र विक्री केलेल्या मिळकतीच्या व्यवहारामधील रकमेचा फायदा जर कुटुंबाला किंवा कुटुंबाच्या उर्वरित मिळकतीला झालेला नसेल व योग्य कायदेशीर कारणाशिवाय मिळकतीची विक्री कुटुंब प्रमुखांनी केलेली असेल तर इतर सहहिस्सेदारने दिलेल्या कुलमुखत्यारपत्र त्या आधारे झालेले खरेदी खत बंधनकारक होऊ शकत नाही. ते सहहिस्सेदार आपला हिस्सा वाटप करून मिळावा असा वाटपाचा दावा माननीय न्यायालयामध्ये दाखल करू शकतात व त्यामध्ये त्यांना त्यांचे हिस्से मिळू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या ऑफिशियल इन्स्टा व फेसबुक पेजला फॉलो करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.